होता, त्याचं काही घेणं देणं नव्हतं तसं पाहायला गेलं तर मॅच सोबत. एखादा टेकर असतं तर काय म्हणलं असतं, मला काय करायचं आहे आतमधून. Upul Chandana हा पुढे कुठेतरी गलीमध्ये असा फिल्डिंग करत होता. स्टेडियमच्या कोपऱ्यात लॉंग ऑनला म्हणजे खाली अरविंद डिसिल्वा नावाचे प्लेयर, जे की पूर्ण श्रीलंकाच्या आत्तापर्यंतच्या मॅचेसमध्ये टॉप रन स्कोरर होते, सगळ्यात जास्त रन बनवणारे. Upul Chandana पटकन अर्जुन रणतुंगाकडे येतात, कॅप्टनकडे, आणि कॅप्टनला म्हणतात, कॅप्टन तुम्ही डिसिल्वाला पुढे बोलवा, त्यांना जर काही झालं तर आपले वर्ल्ड कप खेळण्याचे चान्सेस कमी होतील, मी जाऊन तिथे मागे उभा राहतो.
हॅलो. पॅकिंगचं कसं म्हणतात ते करून देतात तुम्हाला का कसं गिफ्ट रॅपिंग
कुठे मागे जाऊन उभा राहतो, तिथे जर मला काही झालं, मला जर काही इजा झाली तरी आपल्या टीमला असा काही फारसा फरक पडणार नाही, आपण जिंकणं गरजेचं आहे.
मध्ये पेन चांगली आहे का? एकदा लिहून बघा फक्त.
कोण म्हणतोय बघा, 12th man म्हणतोय, ज्याचा अक्षरशः मॅचसोबत काही संबंध नाही. असं मानलं जातं की 12th मॅन वगैरे असतात ना, ते नाराज असतात की मी टीममध्ये का नाही आहे.
सगळं लिहून बघा आणि प्राईज घेऊन या 7.
हा माणूस येऊन काय म्हणतोय, एखादा टेकर असता तर काय म्हणलं असतं, जाऊ द्या, होऊ द्या इजा, पुढच्या मॅचला मी येईल खेळायला, बरोबर आहे. हा गिव्हर आहे. हा काय म्हणतोय, त्याला माहिती पिरॅमिड काय आहे, कंपनी जिंकते, कस्टमर जिंकतो तर आपण जिंकतो, त्याला माहिती आहे तो पिरॅमिड. Upul Chandana येऊन सांगतात आणि स्वतः लॉंग ऑनला फिल्डिंग करायला जातात. ह्या क्वालिटीला पहल करणे असं म्हणतात. काय म्हणतात? पहल करणे. तुम्ही ऑर्गनायझेशनमध्ये बघा, कर्मचाऱ्यांमध्ये काही लोक स्वतःहून पुढाकार घेऊन काहीतरी करायचं असं म्हणतात आणि काही लोक कामं देऊन सुद्धा पुढाकार घेत नाहीत. तर जे लोक पुढाकार घेत असतात, आता पुढाकार घेणं, तुम्ही जर म्हणत असाल की माझ्या टीममध्ये कुणीच पुढाकार घेत नाही, समजा असं तुमचं म्हणणं असेल, तर सॉरी, पण मी तुम्हाला एक सांगतो की तुमच्या टीममध्ये कदाचित पुढाकार घेत नाहीत, कारण पूर्वी लोक पुढाकार घ्यायचे त्यावेळेस तुम्ही त्यांचा आदर नाही केला, म्हणून त्यांना आता सवय झाली आहे की ते पुढाकार घेऊन काय उपयोग नाही आहे, गप बसलेलं बरं, शांत राहिलेलं बरं. तर पुढाकार लोक का घेत नाहीत त्याची भली मोठी यादी आहे. तर अख्खा एक दिवस आपण चर्चा करू शकतो की इनिशिएटिव्ह का लोक घेत नाहीत. पण आत्तासाठी समजून घ्या की जर एखाद्या कर्मचारीमध्ये पहल करण्याची क्षमता असेल तर तो व्यक्ती स्टार होऊ शकतो ऑफिसमध्ये. तुम्हाला असे लोक आयडेंटिफाय, पहिले तर तुम्हाला पहल करावं लागेल. पूर्ण ट्रेनिंगचा सारांश काय आहे की आधी आपल्यात बदल, मग टीममध्ये बदल. तर तुम्हाला विचारायचं स्वतःला की मी पहल करतो का, इनिशिएटिव्ह घेतो का ऑफिसेसमध्ये. आमच्या ऑफिसमध्ये एक आलोक म्हणून, पुण्याच्या टीममध्ये आलोक म्हणून एक आमचे कर्मचारी होते. ऑपरेशन बघायचे ते, सगळ्या ऑफिसेसमधलं ॲडमिनिस्ट्रेशन बघायचे, 5-6 ऑफिस त्यांच्या अंडरमध्ये यायचे. एक दिवस त्यांनी अचानकपणे सगळ्या टीम मेंबर्सची मीटिंग घेतली. त्यांना हे लक्षात आलं की विनाकारणचे पंखे चालू असतात, विनाकारणच्या लाईट चालू असतात, विनाकारण कम्प्युटर चालू असतात. त्यांनी सगळ्यांची मीटिंग घेतली टीम मेंबर्सची. सगळ्यात आधी सगळ्यांना एज्युकेट केलं की आपल्याला लाईट बिल हे हे येतं आहे, जे की इंडस्ट्री स्टँडर्डपेक्षा जास्ती आहे लाईट बिल जे आपल्याला येतं आहे, आपण ह्याला मिनिमाइज केलं पाहिजे. हे मिनिमाइज करण्यासाठी त्यांनी अक्षरशः पोस्टर्स डिझाईन केले. पोस्टर्स, लाईट वाचवण्यासाठीचे जे पोस्टर्स असतात, जेणेकरून ते बघून बघून आपल्याला अवेअरनेस येईल, अरे पंखा चालू आहे, बंद करावा लागेल.
तुमच्या शाळेमध्ये तुम्ही पोस्टर लावतात ना, कशासाठी लावतात? मुलांना बघून बघून ते पाठ व्हावं म्हणून, बघून बघून त्यांना त्याच्यात रस तयार व्हावा, इंटरेस्ट तयार व्हावा. आलोकने असंच केलं, पोस्टर्स बनवले, मीटिंग घेतली, लोकांना एज्युकेट केलं. 2 महिन्यानंतर अशी पूर्ण प्रक्रिया अंमलात आली, इम्प्लिमेंटेशनमध्ये आली. 5 ऑफिसचं मिळून आलोकने कंक्लुजनवरती आला की महिन्याला 5,000 रुपये साधारण तो सेव्ह करायला त्याने सुरू केलं. आता मला सांगा, आलोकला नसते उद्योग कुणी करायला लावले? ते नसते उद्योगच म्हणतो ना आपण त्याला. कोण सांगितलं तुला हे करायला? तुला जे दिलंय ते काम कर. आलोकने कंपनीचे पैसे वाचवले. इंग्लिशमध्ये असं म्हणतात, money saved is money earned. तुम्ही पैसा वाचवणे म्हणजे कमवल्याच्या बराबरीचं आहे ते. तर 5,000 रुपये त्या व्यक्तीने वाचवले ना त्याला कुठल्या मॅनेजमेंटने सांगितलं होतं, ना त्या कंपनीच्या मालकाने त्याला सांगितलंय, ना कुठल्या HR टीमने सांगितलंय. पण हे 5,000 रुपये सेव्ह करून बरेच, म्हणजे असे किती एक्झाम्पल्स मी तुम्हाला देऊ शकतो.